नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्या कोणत्या चार राशींना अच्छे दिन देणार आहे ते बघणार आहोत. या वर्षीची शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या असणार आहे. ही अमावस्या तीस डिसेंबरला आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्याने या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जुळून येणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे ही अमावस्या विशेष असणार आहे. त्यामुळे ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत असल्याचं सांगितलं जातंय. हे योग चार राशीसाठी अत्यंत खास ठरणार असल्याचं सांगितलं जातंय. वर्षाअखेरीस या चार राशींना सोमवती अमावस्या काहीतरी खास भेट देणार असल्याचं सांगितलं जातंय. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला तर मग बघूया. नवीन वर्षाचे वेध लागलेले असताना मागील वर्षांना अर्थात दोन हजार चोवीसनी काय दिलंय याचा हिशोब आपल्या मनाशी सुरू असतो. अशातच मराठी वर्षानुसार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिना संपणार असून एकतीस डिसेंबर रोजी पौष मासारंभ होणार आहे. पौषात मंगल कार्य केली जात नाही हे आपण जाणतोच. मात्र त्याचबरोबरीने येणारी शा शाकंभरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात मंगलमय गोष्टी घेऊन येईलच. तूर्तास सोमवती अमावस्येला जोडून आलेल्या योगाबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातल्या अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. गंगा नदी स्नान करणं किंवा कोणत्याही नदीत स्नान करणं, पितरांसाठी तर्पण करणं आणि या दिवशी दानधर्म करणं हे आपल्या जीवनातील सतत येणाऱ्या अडचणी दूर करण्यास मदत करू शकतात. कालसर्पयोग, शनिदोष, ग्रहदोष हे दूर करण्यासाठी किंवा या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष अमावस्येला ब्रह्ममुहूर्ताला स्नान करणं म्हणजेच सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे हे छोटे उपाय करून देखील आपण आपल्या जीवनातील अडचणी सहज दूर करू शकतो. तर या वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवती अमावस्या आहे आणि ही तिथी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला ही भगवान भगव ही तिथी तीस डिसेंबर रोजी आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जाते. परंतु पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू सुरू होणार आहे आणि एकतीस डिसेंबरच्या पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष अमावस्या तीस डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. तीस डिसेंबरला सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरीसह भगवान शंकराची पूजा करण्याचा शुभ सं संयोग आला आहे. शिवाय या अमावस्येला शिवयोग, धृतयोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत आहे. हे योग ज्या राशींसाठी खास ठरणार आहे त्यातील पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. सोमवती अमावस्या वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ आणि लाभ असल्याचं सांगितलं जाते. ही तिथी आपल्या आयुष्यात अच्छे दिन घेऊन येणारच आहे. उत्पन्नाच्या नवनवीन संधी प्राप्त होण्यासाठी आरोग्य उत्तम राहील. विवाहित जीवनात आनंद मिळेल. त्यानंतरची दुसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात सोमवती अमावस्या मोठा बदल घडवून आणू शकते. नोकरीत भाग्य भाग्योदयाच्या संधीही मिळतील. व्यवसायात अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीने मोठे यश मिळू शकतं मिळू शकते. ताण दूर तसेच विद्यार्थ्यांचा ताण दूर होईल आणि नवीन वर्षाची सुरुवात दणक्यान होणार असल्याचं सांगितलं जाते. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या शुभ ठरणार आहे. नोकरदारांना मानसन्मान, बढती, पगारवाढ मिळे मिळेल. येणाऱ्या वर्षात व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. व्यावसायिक लोकांची प्रतिष्ठा वाढेल. प्रवासाचे अनेक योग येतील. आरोग्य चांगले राहील आणि विवाहितांना चांगली बातमी मिळेल. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या सकारात्मक आणि अनुकूल ठरणारच असल्याचं सांगितलं जाते. आगामी वर्षात सकारात्मक ब बदल दिसून येतील. जुन्या परिचितांच्या भेटी होतील. व्यवसाय व्यवसायात गुंतवणुकीतून उत्पन्न वाढेल. विवाहित लोकांना चांगली बातमी मिळू शकेल. मालमत्तेशी संबंधित कामातून आर्थिक लाभ होईल. जोडीदाराशी संबंध दृढ होतील असं सांगितलं जाते. तर अर्थात सोमवती अमावस्या मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही वर्षाअखेर अमावस्या असणार आहे आणि या चार राशींना वर्षाअखेरीस खास भेट देणार आहे. धन्यवाद.